नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, नुकतीच हिंदी या भाषेवरून जो वादविवाद झाला आणि सरकारच्या वतीने या हिंदीच्या संदर्भामध्ये पहिलीपासून मुलांवर हिंदी जी लादण्यात येणार होती ती उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या आंदोलनामुळे माननीय देवेंद्र फडणवीस यांनी ते परिपत्रक माघारी घेतले आणि हिंदीची सक्ती होणार नाही अशा पद्धतीची घोषणा केली. आणि हे सर्व महाराष्ट्रामध्ये घडत असताना सरकार हे मराठी मराठीवर हिंदू मराठीवर हिंदी लादित लादत आहे आणि एक मराठी जनमत विरोधामध्ये जाण्याची परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेला फडणवीस साहेबांनी हे हा निर्णय मागे घेतला आणि या सर्व वातावरण या वातावरणाची परिस्थिती पाहून चाणाक्ष माननीय अजित पवार साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं की या हिंदीला माझा विरोध आहे आणि पहिलीपासून हिंदी राबवू नये अशा पद्धतीची भूमिका अजित पवार साहेबांनी घेतली आणि त्यामुळे त्या मराठीच्या प्रश्नावर माननीय अजित पवार हे हिरो ठरले आणि इतरांची बाकी पंचायत झाली. हे सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तेव्हा माननीय अजित पवार यांच्या संदर्भामध्ये आपण थोडक्यात आपण माहिती घेऊया. माननीय अजित पवार यांचे वडील अनंतराव गोविंदराव पवार हे माननीय शरद पवार यांचे भाऊ अनंतराव यांचे हे चिरंजीव आहेत, पुत्र आहेत. त्यांच्या आईचं नाव आहे आशाताई अनंतराव पवार आणि त्यांच्या पत्नीचं नाव आहे सुमित्रा. आता हे सुमित्रा पवार या खासदार आहेत, म्हणजे राज्यसभेवर त्यांना राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने त्यांना राज्यसभेवर पाठवलेलं आहे. आणि त्या अगोदर झालेल्या लोकसभे लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला केला होता. त्याच्यानंतर राज्यसभेवर सुनेत्रा पवार यांना पाठवलेलं आहे. तेव्हा त्यांना दोन मुलं आहेत, एक जय आणि पार्थ. त्यापैकी जो जय आहे तो देखील लोक लोकसभेला उभा राहिला होता, त्यांचा देखील पराजय झालेला आहे. तर असं हे अजित पवार यांचं एक राजकीय त्यांची जी वाटचाल आहे ती फार मोठी आहे. एकोणीसशे ब्याऐंशी सालामध्ये सहकारी एकोणीसशे ब्याऐंशी सालामध्ये सहकारी साखर कारखान्याचे ते संचालक म्हणून निवडून आले. म्हणजे पहिल्यांदा ब्याऐंशी सालामध्ये त्यांनी सार्वजनिक कार्याला सुरुवात केली. त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साला सालामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष झाले आणि अनेक वर्ष ते पुणे मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष होते आणि खऱ्या अर्थाने त्यांचे सामाजिक कार्य कार्यामध्ये माननीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी सुरुवात झाली. पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव सालामध्येच ते पहिल्यांदा खासदार झाले. बारामती संसदीय मतदारसंघातून एकोणीसशे एक्क्याण्णव सालामध्ये ते निवडून आले होते खासदार म्हणून. परंतु थोड्याच दिवसांनी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि माननीय शरद पवार साहेबांच्यासाठी त्यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी माननीय शरद पवार हे खासदार झाले. आणि त्याच्यानंतर बाकी अजित पवार साहेब हे दिल्लीला कधीच गेले नाहीत. दिल्लीत त्यांचं मन रमलं नाही आणि ते सातत्याने महाराष्ट्राचं राजकारण करत राहिले आणि आतापर्यंत ते आठ वेळाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु ते मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. तेव्हा अशा पद्धतीने त्यांचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार हे फार मोठं नाव आहे आणि आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळे होऊन ते स्वतंत्र म्हणजे त्यांच्या त्यांच्याच नावाने राष्ट्रवादी काँग्रेस झाली, घड्याळ चिन्ह त्यांना मिळालं आणि आता ते फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आहेत. तेव्हा हे जे दादा माणूस आहे आणि खरं म्हणजे ते खरं म्हणजे काहीतरी बोलण्यामध्ये ते पटायत आहेत आणि काहीतरी वेगळे बोलून जातात, परंतु आपली चूक झाली तर ते मान्य करतात आणि सर्व जनतेसमोर ते क्षमा देखील मागतात. अशीच घटना झाली होती सात एप्रिल तेरा सालामध्ये, वीसशे तेरा सालामध्ये इंदापूर येथे जो दुष्काळ त्या काळात पडला होता आणि दुष्काळाच्या संदर्भामध्ये इंदापूर आणि बारामती त्या भागामध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये पंचावन्न कार्यकर्त्यांनी उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या संदर्भामध्ये अजित पवार साहेब हे इंदापूरमध्ये गेले असताना त्या त्यावेळेला त्यांच्या भाषणाच्या ओघामध्ये ते म्हणाले की आता पाणी नाही तर तलाव कोरडे पडलेले आहेत, तलाव कोरडे पडले, नद्या कोरड्या पडल्या, तलाव कोरडा पडला आहे, तलाव कोरडा पडलेला आहे, पाणी कुठून द्यायचं, त्या तलावात मी मुतो का? तर अशा पद्धतीचं त्यांचं वाक्य आल्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर प्रचंड टीका होऊ लागली आणि नंतर त्यांच्याही लक्षात आलं का आपण चुकीचं बोललो आणि त्यांनी त्या तात्काळ महाराष्ट्राची माफी मागितली व त्या क्षणी दुसऱ्या दिवशी ते कराडला पोचले आणि कराडमध्ये असणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर त्यांनी एक दिवसा दिवसाचं उपोषण केलं आणि स्वतःचा पायश्चित्त करून घेतलं आणि माझ्याकडून असं बोलण्याची चूक झाली तर चूक झाली तर ते मान्य करतात आणि माफी देखील मागतात. परंतु आता ज्यांच्या सरकारमध्ये आहेत ते भाजपवाले, ते भाजपवाल्यांच्या कितीही चुका झाल्या तर ते कधीच माफी मागत नाहीत आणि आमची चूक झाली असं ते कधीच म्हणत नाहीत. उदाहरण द्यायचं झालं तर हे बबनराव लोणीकर म्हणून जे आहेत ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये इतके वाईट बोललेले आहेत, परंतु तरी देखील ती व्यक्ती माफी मागत नाही आणि आपलं आपण वाईट काय बोललो अशा पद्धतीने बोलत नाही. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते बाकी त्यांच्या कितीही मोठ्या चुका झाल्या तर ते समर्थन त्यांचं समर्थन करतात आणि माफी मागत नाहीत आणि आमचं काही चुकच नाही अशा पद्धतीचे बोलत असतात. हे ताजं उदाहरण म्हणजे बबनराव लोणीकर. तेव्हा असे अजित पवार हे जरी चूक झाली तरी मान्य करतात आणि एक बिनधास्त माणूस म्हणजे जरी हिंदुत्ववादी पक्षा हिंदुत्ववादी भाजपाबरोबर ते सत्तेमध्ये सहम सहभागी झाले तरी ते ते ठणकावून सांगतात की मी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा माणूस आहे आणि पुरोगामी विचार मी कधीच सोडणार नाही. तर त्या पक्षामध्ये राहून देखील त्या हिंदुत्ववादी पक्षांच्या बरोबर सत्तेत सहभागी होऊन देखील ते म्हणतात की मी फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारा माणूस आहे आणि ही भूमिका मी कधीच सोडणार नाही. तेव्हा असा एक जबरदस्त नेता, पुरोगामी नेता. आणि पवार कुटुंबियांची एक खासियत आहे की ते थोतांडाला, अंधश्रद्धेला ते स्थान देत नाहीत आणि एक पुरोगामी घराण्यातले एक नेता म्हणून सुपरिचित आहेत. अजित माननीय शरद पवार यांच्यापासून ते वेगळे होऊन जरी इकडे आले तरी ते सातत्याने शरद पवार साहेबांच्याबरोबर त्यांचे स चांगले संबंध आहेत आणि सातत्याने त्यांच्या गाठीभेटी होत असतात. हे देखील महाराष्ट्राने आपल्याला पाहिले आहे. तेव्हा माननीय अजित पवार साहेबांच्या संदर्भामध्ये आपण यासाठी हा विषय आपल्यासमोर मी आणला आहे की या हिंदीच्या वर हिंदी संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये माननीय अजित पवार साहेब बाकी हिरो झाले आणि मराठीची बाजू घेऊन त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल त्यांचं सर्वांच्या मराठी माणसाकडून कौतुक होत आहे. तेव्हा अशा पद्धतीने बाकी आता माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब हे येत्या पाच जुलैला वरळी येथे मोठी मोठा महामेळावा घेऊन मराठीच्या संदर्भामध्ये अधिक विस्तृतपणे या ठिकाणी लोकांना संबोधन करणार आहेत. तेव्हा या निमित्ताने माननीय अजित पवार साहेब यांच्या संदर्भामध्ये ही थोडक्यात माहिती मी आपल्याला सांगितलेली आहे. अशाच पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.